आजच जाऊ काय त्याला पत्रिका पाहिली तेच म्हणलं तुम्ही व्हॉट्सअप.
छान झालं, छान झालं. ते हे आलं हां, दोन वर्ष पूर्ण झाले ते अं,
आग्र्याहून आलो त्यावेळी पहिला सत्कार त्यांचाच घेतला होता.
सर सर या या या.
हो.
हो, होतो ना होतो. मी लक्ष्मण कदम, व्हर्टेक्स अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा मी चेअरमन आहे. आपण गेली दोन वर्ष झालं सहकार क्षेत्रात काम करत आहोत. अत्यंत पॉझिटिव्ह अशा प्रकारचा अनुभव आहे. दोन वर्षामध्ये बऱ्याचशा उलाढाली झाल्या. दोन करोडच्या पुढं ठेवी आतापर्यंत संस्थेने मिळवलेल्या आहेत. आणि ह्या दोन वर्षाच्या काळामध्ये खूप अनुभव येत गेले. लोकांच्या पतसंस्था बंद पडायला सुरुवात झाल्यानंतर आमची सुरू झाली होती. त्यामुळं लोकांना विश्वासाला पात्र असलेलं ठिकाण हे तुमचं आहे का, याच्यावर अनेक प्रश्न विचारले गेले. तर मला आवर्जून हे प्रत्येकाला सांगावं लागलं की क्षेत्र कोणतंही असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये काही लोकांचे निर्णय हे शंभर टक्के चुकू शकतात. मग एखाद्या माणसाचा निर्णय चुकला त्यामुळे प्रत्येकाचे निर्णय चुकतील. एखाद्या माणसाने विश्वासघात केला त्याच्यामुळे प्रत्येक माणूस विश्वासघात करेल असं डोक्यात ठेवून जर माणूस व्यवहार करायला लागला तर त्याला कोणताही व्यवहार करणं शक्य होणार नाही. तर हे समजून सांगावं लागलं. अत्यंत कमी म्हणजे वाजवी व्याजदर, कुठलंही आमिष नाही, कुठलाही बडेजावपणा नाही, भूलथापा नाही आणि पारदर्शकपणे व्यवहार केल्यानंतर कस्टमरला समाधानी करता आलं आणि त्याचा फार आम्हाला पॉझिटिव्ह अनुभव आहे.
सर, ठेवी ठेवताना तुम्हाला प्रत्येक जण विचारतोय ठेवू की नको, तर तुम्ही कसा त्यांचा आत्मविश्वास केला?
नाही, मी आता तुम्हाला जसं बोललो की प्रश्न त्यांचा साहजिक आहे, अनुभव लोकांना निगेटिव्ह आलेले आहेत आणि त्यामुळं माणसं विचारताना त्यांचे अनुभव जे निगेटिव्ह आलेले होते ते तुम्हाला सांगणार आहेत आणि ते डोक्यात धरूनच ते तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत. मला सांगताना हा विषय झाला की तुम्ही ज्या क्षेत्रात काम करणार आहात, समजा आता ही पतसंस्था आहे, इथं पत आहे, इथं चालक, त्यांची पार्श्वभूमी, त्याची पत, त्याचं विजन, त्याची पारदर्शकता, हे तुम्ही चेक केलं की तुम्हाला त्रास नाही होणार. बुडणारी कमी असतात आणि तरणारे जास्त असतात. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह जास्त बघितलं पाहिजे आणि थोडाफार चालकांचा अभ्यास करून, बॉडीचा अभ्यास करून, चेअरमनचा अभ्यास करून जर तुम्ही निर्णय घेतला तर शक्यतो तुमचा निर्णय हा चुकीचा कधीच ठरणार नाही, असं समजून सांगावं लागलं.
सर, एकूण अ, पतसंस्थेचं भाग भांडवल किती आहे आता सध्या आणि त्याच्यात काही कर्ज वाटप वगैरे झाले केलं आहे?
हो, साठ टक्के कर्ज वाटप आहे. दोन कोटी भागभांडवल आहे, साठ टक्के कर्ज वाटप आहे आणि कर्ज वाटप पण अत्यंत गरजूला आणि त्या निकषामध्ये कर्ज वाटप केल्यानंतर N zero N P A आमचं, झिरो एन पी एमध्ये आम्ही काम करतो. म्हणजे कर्जदाराला विनातारण कर्ज दिलं नाही, कुठल्याही कर्जदाराला जास्त अमाऊंट दिली नाही, त्याची मागणी किती असेल पण कमी कर्ज देणं, त्याची भरण्याची ती कपॅसिटी आहे का हे चेक करून कर्ज देणं, तर असं केल्यानंतर त्यालाही भरणं शक्य होतं.
आता बँके अ, पतसंस्थेच्या वतीनं ग्राहकांना काय काय सुविधा दिल्या जात आहेत?
सगळ्या सुविधा आहेत. एकतर मोबाईल बँकिंग आहे, आपण इथं सुविधा सगळ्या मेन्शन केलेल्या आहेत. या सुविधा आहेत की बाबा सगळे कर्ज आहेत, ते कर्जाचे वेगळे वेगळे प्रकार, जसे की सुसज्ज, वातानुकूलित आणि संगणक, म्हणजे आपण कम्प्युटराईज सिस्टम चालवतो. म्हणजे तुम्ही डिपॉझिट करा किंवा विड्रॉल करा, तुम्हाला मेसेज जाणार.
हं.
ही पारदर्शकता. तुम्हाला ॲप्लिकेशन आहे, तुमच्या खात्यावर जे काही ट्रान्झॅक्शन होतं ते तुम्हाला ॲप्लिकेशनच्या माध्यमातून पण करता येईल. ह्या सुविधा आहेत. ट्रान्सफर असेल, डिपॉझिट असेल, तर ही जी पारदर्शकता आहे, ॲप्लिकेशन्स आहेत, त्यामुळं तुम्ही ॲज गुड ॲज नॅशनलाइज बँकेत तुम्हाला ज्या सेवा मिळतात किंवा ज्या सुविधा मिळतात त्या देण्याचा आपण प्रयत्न केला.
अच्छा. अ, भविष्यामध्ये काही शाखा सुरू करण्याचा विचार आहे का?
अजून तरी नाही, कारण फार काही स्पीडनं करायचं नाही आहे. भविष्यात ज्या काही शाखा वाढतील त्या त्या बिझनेसच्या निर्णयावर अवलंबून राहतील. म्हणजे तो बिझनेस काय म्हणतोय, किती वाढतोय, त्यानुसार ते निर्णय घेतले जातील. आता तरी भविष्यात किती शाखा करायच्यात, काय करायचं याच्यावरचं काही नाही. जे काही कस्टमर बेस आहे तो आनंदानं, तो विश्वासानं त्याला सेवा द्यायची, त्यांचा विश्वास जिंकायचा, एवढंच.
अ, संस्थेच्या वतीनं काही सामाजिक उपक्रम काही राबवले जातात?
संस्थेच्या वतीनं सामाजिक उपक्रम एकतर सेव्हिंगचा अवेअरनेस हा प्रोग्राम वापरला जातो.
हं.
म्हणजे जनरली हा हा काही सिलेबस नाही.
जनधन.
जागृत आहे.
How to save money is not a syllabus.
हं.
If you go anywhere you can't find this kind of syllabus. आता मी एज्युकेशनचा माणूस आहे,
हो.
Yes yes.
पण ह्या क्षेत्रामध्ये तरी मी बऱ्याच वेळेला लोकांना सांगत असतो की पैसे तुम्ही किती कमवाल, तुम्ही श्रीमंत नाही होणार.
बरोबर.
तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्हाला पैसे स वाचवायची सवय लागली पाहिजे.
बरोबर.
आणि म्हणून की सेव्हिंगची अवेअरनेस किती महत्त्वाची आहे किंवा कसं सेव्ह केले पाहिजेत. म्हणजे एक रुपया खर्च करणं जेवढा सोपा आहे तेवढाच तो एक वाचवणं सोपं आहे. दहा रुपये पटकन काढून आपण खर्च करतो, तेवढेच दहा रुपये आपण वाचवू सुद्धा शकतो. आपण वाचवण्यात जोपर्यंत जाणार नाही, सेव्हिंगकडे जाणार नाही, तोपर्यंत आपल्याला ती सवय लागणार नाही.
हं.
अशा प्रकारचे उपक्रम, अशा प्रकारचे ट्रेनिंग प्रोग्राम्स मी स्वतः घेतो.
क्या?
अच्छा. सर, या निमित्ताने तुम्ही अ, तुमच्या खातेदार आणि शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
शहरवासियांना, खातेदारांना एक सगळ्यात मोठं आव्हान मी करेल की ज्या भोलथाप असतात, जे आमिष असतं, आमिष आमिष डबल करतो, पाचशे करतो, अमकं करतो, हे करतो, ते करतो, तर याचा अभ्यास करून तुम्ही त्यांच्या मागे जावं.
आमिष आमिष जादा हां, व्याजदराच्या.
कारण ज्याला वापस द्यायचं आहे तो माणूस आमिष देत नाही. तर तुम्ही आमिषाला बळी पडू नका. विश्वासाला पात्र असलेली माणसं शोधा, त्यांची पार्श्वभूमी शोधा, त्यांचं कार्य शोधा. कारण पतसंस्था, ज्याची पत आहे त्याची पतसंस्था आहे, ज्याची पत नाही त्याची पतसंस्था असू शकत नाही. साधा सिंपल त्याचा प्रश्न आहे. तर असं मी ग्राहकांना सांगेल की तुम्ही आमिषाला बळी न पडता डोळे झाकून कोणावर विश्वास टाकू नका, एवढं मला सांगावं.
चालेल. ओके. धन्यवाद.